रेल्वे लाईनच राहणार नाही तर उड्डाणपुलाचा हट्ट कशाला? गंगाखेड येथील हॅम्पी स्टे लॉजिंग हॉलमध्ये दिनांक 25 फेब्रुवारी रोजी दुपारी 3:30च्या दरम्यान परभणी लोकसभेचे खासदार संजय जाधव यांच्या नेतृत्वात पत्रकार परिषद घेण्यात आली. दुहेरी रेल्वे लाईन 2 ते 3 किलोमीटर बाहेरून जाणार असून या रेल्वे लाईन पुढील 2 वर्षात पूर्ण होईल असं यावेळी पत्रकार परिषद खासदार यांनी सांगण्यात आलंय. तसेच या उड्डाणपुलाबाबत आमदार रत्नाकर गुट्टे यांची स्वहिताची भूमिका असून माझी लोकहिताची भूमिका आहे, असा पलटवार खासदार यांनी केलाय. जिथे रेल्वे लाईनच राहणार नाही तिथं उड्डाणपुलाची आवश्यकता काय आहे असा प्रश्न उपस्थित केला असून स्वतःच्या हितासाठी उड्डाणपुलाचा प्रश्न लावून धरल्याचा जाहीर आरोप खासदार संजय जाधव यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलाय. पुढे खासदार म्हणाले की गंगाखेड येथील उड्डाणपूल होऊ नये ही स्थानिक व्यापाऱ्यांची ठाम भूमिका आहे. त्यामुळे अनेक संसार उघड्यावर येणार असून या व्यापाऱ्यांच्या आग्रहस्तरावरून रेल्वे उड्डाणपुलाच्या विरोधात भूमिका घेतली आहे. मी विकासाच्या विरोधात नसून व्यापारी वर्गावर अन्याय होत असेल तर रोडवर उतरून आंदोलन करण्याची माझी भूमिका असेल. या पत्रकार परिषदेला उपस्थित परभणी लोकसभाचे खासदार संजय जाधव, परभणी जिल्हा परिषदचे माजी सभापती श्रीनिवास मुंडे, मराठा समन्वयक गंगाखेडचे श्रीकांत भोसले, रिपाईचे महावीर राजे भालेराव, शिवसेनेचे विष्णू मुरकुटे, जीवन गोरे शेंडगे, रमजानभाई कुरेशी, नागेश कोनार्डे, इतर व्यापारी वर्ग उपस्थित होते. गंगाखेड प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड, Dhumakul Maharashtra News network.
पुढाकार घेतला पाहिजे. की गंगाखेड शहर असो की पालम शहर असो की पूर्णा शहर असो की ग्रामीण भाग असो, हा खासदार म्हणून जेवढा माझा अधिकार आहे तेवढाच आमदार म्हणून सुद्धा त्यांचा अधिकार आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही. परंतु कोणत्या कामाचं श्रेय किती घ्यावं हे तुम्ही घ्या, तुम्हाला त्या श्रेय घेण्याला बी आमचा विरोध नाही. पण खासदाराने विकास कामात विरोध केला हे म्हणणं तुम्हाला कितपत योग्य पडतं हे त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं. आज सरकारजवळ शासनाच्या कर्मचाऱ्याच्या पगारी करायला पैसे नाहीत. काल परिवहन मंत्र्यांना स्टेटमेंट केले की लाडक्या बहिणीमुळं आम्हाला या ठिकाणी पैसे खर्चायला मिळणार. परिवहन खात्यानं बसेस महिलांना 62 वर्षावरच्या माणसांना मोफत केल्यामुळं आम्ही तोट्यात आहे आमचं महामंडळ, असं मी नाही म्हणलो, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणले. आणि मग आता 250 कोटी रुपयाचा पूल तुम्हाला करायचा आहे, जेव्हा की तिथं गरज नाही, तुमच्याजवळ पैसे नाही, तरी मग हे पैसे कुठून देणार तुम्ही या पुलाचे? आणि लोकांना सोयीचं काय आहे ते बघा ना. लोकांना अडचणीत आणून, दुसऱ्याचे संसार उघड्यावर आणून त्यांना विकास कामाचं घेणं देणं नाही. हे गंगाखेडच्या विकासासाठी ते भांडत नाही, स्वतःच्या विकासासाठी ते प्रयत्न करतायत, ते लक्षात ठेवा. त्यामुळे स्वतःचा विकास तुम्ही आणखी अनेक मार्गातून करून घ्या, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. परंतु मड्यावरचं लोणी खाऊन स्वतःचा विकास करण्याचा प्रयत्न केविलवाणा करू नका, ही माझी तुम्हाला या ठिकाणी विनंती असेल.
शेवटी ज्या लोकांनी निवडून दिले ते लोक उद्या पाडायला सुद्धा मागं पुढे बघणार नाही. ह्याच वेळेस पडले असते. फक्त उमेदवारी देताना जरा आमच्याकडून काही चुका झाल्या नसता नीती चरित्र तरी कळाला असता आता 24 तास. पण लांब जायचं आहे आपल्याला राजकारणामध्ये, तुम्हाला आणखी खूप लांब जायचं असेल, मोठं व्हायचं असेल तर आपण कोणत्या गोष्टींना काय प्राधान्य द्यावं, कोणाबद्दल काय बोलावं याची शहानिशा करून बोलले असते तर मलाही काही वाईट वाटलं नसतं. परंतु उतरत्या पाण्याला थळथळाट जास्त असतो आणि जरा निवडून आल्यापासून थोडा गर्व झाला असं मला वाटतं कधी कधी बोलण्यातून, वागण्यातून. ठीक आहे, आम्ही म्हणत काळ वेळ येईल दमादमानं, 4-6 महिने, वर्ष, 2 वर्ष जरा काय काय होते काय काय नाही आम्ही बघू. उगाच उठून त्यांच्यावर आरोप करणं मी त्याच्यातला नाही. जेव्हा करायचं तेव्हा रस्त्यावर उठून करू, काही कोणाला भीक घालायची गरज नाही. परंतु
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.